नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुलांना चांगले संस्कार लावायचे असतील तर या काही गोष्टी त्यांना लहानपणापासूनच शिकवायला हव्यात. या गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या घडणीत मोलाची भूमिका बजावतात. त्या कोणत्या गोष्टी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे सत्य बोलणे. कोणतीही परिस्थिती असली तरीही खोटं न बोलता सत्य बोलण्याचे महत्त्व त्यांना समजावून सांगावे. दुसरी गोष्ट म्हणजे आदर व नम्रता. मोठ्यांचा, शिक्षकांचा, वृद्धांचा आणि इतर प्रत्येकाचा आदर करायला शिकवावा. तिसरी गोष्ट म्हणजे सहकार्य आणि मदतीची भावना निर्माण करा. इतरांना मदत करणे, एकत्र काम करणे हे शिकवणं आजकालच्या पिढीला खूप महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे चांगले आणि वाईट यात फरक ओळखणे. कोणते वर्तन योग्य आहे आणि कोणते नाही हे समजावणे खूप गरजेचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे संयम आणि शांतपणा. रागवल्यावर शांत राहणे, धीर राखणे आणि विचारपूर्वक वागणे हे शिकवावे. सहावी गोष्ट म्हणजे शिस्त आणि वेळेचे नियोजन. वेळेचे महत्त्व आणि शिस्तीत जीवनशैली यामुळे त्यांना जबाबदार बनता येते. सातवी गोष्ट म्हणजे कृतज्ञता आणि समाधान. जे आहे त्यात समाधान मानणे आणि आभार मानण्याची सवय लावणे हे फार गरजेचं आहे. आठवी गोष्ट म्हणजे शिकण्याची आवड. फक्त अभ्यासच नाही तर नव्या गोष्टी शिकण्याची उत्सुकता वाढवणे फार गरजेचं आहे. नववी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता. गोष्टी लपवण्याऐवजी स्पष्ट बोलण्याची सवय निर्माण करावी. दहावी गोष्ट म्हणजे नैतिक मूल्य आणि पर्यावरणाची जाणीव. प्रामाणिकपणा, दयाळूपणा आणि निसर्गप्रेम अशा गोष्टीचे बीज लावावीत. अकरावी गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. स्वतःची आणि आजूबाजूच्या परिसरांची स्वच्छता राखणे ही गोष्ट त्यांना लहानपणी शिकवायला हवी. बारावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या वस्तूची जबाबदारी घेणे. शाळेचे सामान, कपडे, खेळणी याची काळजी घेणे आणि योग्य ठिकाणी ठेवणे हे शिकवणे फार गरजेचं आहे. तेरावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या चुका कबूल करणे. चूक झाली तर त्याची जबाबदारी घेऊन माफी मागणे आणि सुधारण्याची तयारी ठेवणे.
चौदावी गोष्ट म्हणजे ईर्ष्या, द्वेष टाळणे. दुसऱ्यांच्या यशात आनंद मानणे आणि स्पर्धा करताना चांगुलपणा राखणे. पंधरावी गोष्ट म्हणजे लक्ष ठरवणे आणि नेहमी प्रयत्नशील राहणे. उद्दिष्ट ठेवून त्यासाठी मेहनत घेण्याचे महत्त्व त्यांना समजावणे. सोळावी गोष्ट म्हणजे प्राण्याबद्दल दया आणि करुणा. प्राणी, पक्षी, निसर्ग यांच्याशी सौम्य आणि स्नेहपूर्वक वागणे. सतरावी गोष्ट म्हणजे समाईकरण म्हणजे शेअरिंग. स्वतःच्या वस्तू इतरांसोबत शेअर करण्याची सवय त्यांना लावावी. अठरावी गोष्ट म्हणजे चांगला संवाद कसा करायचा हे शिकवणे. बोलताना आदर, प्रेम आणि समजूतदारपणा दाखवणे हे देखील शिकवणे गरजेचं आहे. एकोणीस म्हणजे नाही म्हणायला शिकवणे. चुकीच्या गोष्टींना नकार देणे आणि स्वतःच्या निर्णयावर नेहमी ठाम राहणे हे देखील शिकवा. वीस म्हणजे स्वातंत्र्य विचार आणि सर्जनशीलता. आपले विचार व्यक्त करणे, नवे काही करायला त्यांना प्रोत्साहन देणे. इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या वीस गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील. पण मी एक एक सांगू इच्छिते. संस्कार सांगून लागत नाहीत, ते वागून दाखवावे लागतात. म्हणून घरात प्रेम, आदर, जबाबदारी, प्रामाणिकपणा असला की मुलं ते आपोआप शिकतात. पालक जे वागतात तेच मुलं शिकतात. म्हणून मुलांसमोर आदर्श वागणूक ठेवणं फार गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.